हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण खुश असाल आणि आनंदीच असाल. तर आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा आपला वेट लॉस चॅलेंजवरचाच आहे. तर गृहिणींना आपल्याला अजिबात वेळ नसतो स्वतःकडे लक्ष देण्यासाठी, पण आपल्याला तसं करून अजिबात चालणार नाही, हो ना? आपल्याला काय करायचं आहे, फक्त हेल्दी गोष्टी खायच्यात आणि बाहेरचं खाणं जे आपल्या खूप आवडीचं असतं, फास्ट फूड जे आपल्याला इतकं आवडतं की ज्याच्यामुळे आपण कुठूनही कसेही सुटत चाललेलो असतो, नाही का? आणि मग खूपच आपलं अवघड होऊन जातं सगळं. तर तेच करायचं आहे, बाहेरचं खाणं कमी करायचं आहे. महिन्यातून तुम्ही एक दोनदा खाऊ शकता, पण इतर वेळी तुम्हाला खूपच जास्त हेल्दी गोष्टी खायच्यात. जसं की इथे मी आज ब्रेकफास्टमध्ये बनवत आहे बेसन चिला. म्हणजेच बेसनमध्ये खूप अशा सब्जी टाकलेल्या आहेत, वेगवेगळ्या भाज्या टाकल्यात आणि त्याच्यापासून छान अशी पोळी करून घ्यायची आहे आणि तीच थोड्याशा सॉससोबत तुम्ही खाऊ शकता ब्रेकफास्टमध्ये आणि खूपच छान लागते. टेस्ट खूप छान असते आणि कॅलरीज खूप कमी असतात महत्त्वाचं म्हणजे. तर तुम्हाला जास्त काही खर्च डाएटच्या फूडसाठी करायचा नाही आहे, घरगुतीच खायचं आहे आणि स्वस्तात मस्त खायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता सीझन चालू आहे आपला नेमका उन्हाळ्याचा, तर मग उन्हाळ्यामध्ये तुम्ही असं लस्सी, ताक, उसाचा रस ज्याच्यामध्ये natural sugar, extra sugar added नसेल असं, तर अशा गोष्टी तुम्ही प्रेफर करू शकता मिड मॉर्निंग स्नॅक्समध्ये किंवा जेवताना खाल्लं तरी हरकत नाही. तर आज माझ्या घरी बनलेलं होतं चिकन. तर मग इथे मी छोटीशी एक चपाती, थोडासा कांदा आणि चिकनची भाजी, एक दोन पीस चिकनचे मी खाते, कारण मला इतकं फार चिकन खूपच आवडत नाही, त्यामुळं थोडंफार खाते. पहिलं खूप आवडायचं, पण आता थोडंसं जरा कमी झालं आहे चिकन खाणं. मग त्यानंतर सकाळी तर एक्सरसाइजेस केल्या नव्हत्या, कारण सध्या जरा मी संध्याकाळच्या टायमिंगलाच एक्सरसाइज करते आहे, कारण वेळेच्या नुसार. आणि मग आता थोड्याशा मी आज ना PCOD PCOSच्या एक्सरसाइजेस करते आहे, कारण थोडंसं पिरियड्समध्ये जर तुम्हाला काही इश्यूज येत असतील पिरियड्स येण्यासाठी किंवा एकच दोन दिवसच पिरियड्स येत असतील, तर त्याच्यासाठी ह्या एक्सरसाइज बेस्ट आहेत तुम्हाला. यामुळे पिरियड्सचं जे ब्लिडिंग होत असतं ना, ते पूर्ण 4-5 दिवस होईल आणि ज्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावरती खूप उष्णता झाली आहे. आणि पिरियड्स यांना आपल्या महिलांच्या शरीराची गरजच आहे, यायलाच पाहिजेत ते एका ठराविक वेळेपर्यंत तर यायलाच पाहिजेत, नाहीतर मग खूप जास्त उष्णता तुमच्या स्किनवरती उठून येते. जसं की माझ्या फेसवरती एका एका वेळी 3-3 4-4 पिंपल्स यायला लागले होते. म्हणजे पिरियड्स मला 1-2 दिवसच झाले, 2च दिवस झाले आणि त्यानंतर जी उष्णता भडकायला सुरुवात झाली, ज्याच्यामध्ये भरपूर म्हणजे उष्णता खूप मला झाली होती. स्किनवरच नाही तर बऱ्याच गोष्टी मला सहन कराव्या लागल्या. तर म्हणून मग तुम्हाला पण जर पिरियड्सचा प्रॉब्लेम होत असेल तर या एक्सरसाइज तुम्हीसुद्धा फॉलो करू शकता. त्याचबरोबर PCOS, PCOD जरी असेल तरीसुद्धा ह्या तुम्ही एक्सरसाइजेस करू शकता. याने तुम्हाला चांगला नक्की रिझल्ट मिळणार आहे. आणि पाहूयात आता, मी तर हे कंटिन्यू करणार आहे. पिरियडच्या डेटपर्यंत तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे 15 दिवस तरी, जेणेकरून त्याने पिरियड्स येईपर्यंत तुम्हाला छान रिझल्ट मिळेल, पिरियड्स चांगलं ब्लिडिंग होईल, अंगावरून जाईल आणि जी तुमची समस्या आहे ना ती नक्कीच दूर व्हायला हेल्प होईल. तर ह्या त्याच एक्सरसाइजेस आहेत सगळ्या. ह्या सर्व एक्सरसाइजेस तुम्हाला 20, 30, 40, 50 जेवढं तुम्हाला शरीराला तुमच्या जमेल तेवढं तुम्हाला करायच्या आहेत काउंट त्याचे. तर मी इथे 20 20 30 30 काउंट केलेत आज, तर जास्तसुद्धा तुम्ही करू शकता. आणि नक्की आणि पोट जे आहे ना पोटा आणि पिरियड्समध्ये सुद्धा, पिरियड्सच्या आधीच का पिरियड्स चालू झाल्यानंतरसुद्धा 1 आणि 2 दिवशी तुम्ही ह्या एक्सरसाइज करा, जेणेकरून पोटावरती ताण पडेल आणि पोटावरती ताण पडल्यामुळे जे काही आतमध्ये घाणेरडं साचलेलं आहे ब्लड ते सगळं बाहेर पडायला हेल्प होईल आणि ज्याच्यामुळे तुमची उष्णतासुद्धा कमी होईल आणि चांगला तुम्हाला जेवढं जास्त ब्लिडिंग जाईल तेवढं चांगलं असतं. शरीराला त्याचे हानिकारक फायदे होऊ शकतात जर ते नाही झालं तर. त्यामुळे मग ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या वाटल्या. तर म्हटलं वेट लॉससोबतच अशा गोष्टीसुद्धा महिलांना गरजेच्या असतात, तर त्या मी स्वतः अनुभवते म्हणून मग तुमच्यासोबत चटकन शेअर करून टाकल्या. तर चला ह्या सगळ्या एक्सरसाइजेस पटकन फिनिश करून टाकते, तुम्हीसुद्धा ह्या एक्सरसाइजेस फॉलो करा.
नंतर रात्रीच्या डिनरमध्ये थोडीशी बिर्याणी बनवलेली होती. तर हे चिकन तर मी खाणार नाही आहे, आता हे ताट मी दोघांसाठी एकत्र घेतलेलं आहे, त्यामुळे थोडंसं याच्यातला राईस खायचा आहे. आणि हेच आजचं रुटीन होतं. आणि आशा करते इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल. नक्की तुम्ही त्याचा तुमच्यासुद्धा जीवनामध्ये वापर कराल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा, एक कमेंट नक्की करून सांगा. भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळेजणं खात राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खूप जास्त आनंदी राहा. चला फ्रेंड्स, बाय बाय.